ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण हे जे दिसू राहिले ते आपण खुरपणीचं काम करते. खुरपणी केलेली आहे, किती किती बरं दिसतंय. आणि हा बिना खुरपणीचा आहे मित्रांनो, पाहू शकता. असं पद्धतीने निघते तण, तर लई तण आहे मित्रांनो. तर लई असं वेगवेगळ्या पद्धतीचं गवत आहे मित्रांनो. तर आपण ते गवतला काढत आहे मित्रांनो, कारण की हा गवत आहे लय डेंजर आहे. या असं पद्धतीने गवत आहे. तर अशा पद्धतीने ते त्याला आपण वेळाने वेळाने काढते मित्रांनो त्याला. आणि असं हाताने हाताने पण निघून जाते, पण त्याला वेळाने काढल्याने कसं आहे सगळं निघून जातं. या अशा पद्धतीने गवत आहे, याला आपण केणी म्हणतो. तर याला आपण तणनाशक जरी मारलं तरी फक्त सुकून जातं, सुकून जातो आणि परत त्याला असं हिरवं होऊन जातं मित्रांनो. म्हणून त्याला आपण यावर्षी तणनाशक न मारता पहिले आपण डायरेक्ट त्याला आपण खुरपणी करून घेतो आहे. मग नंतर आपण पाहू तणनाशक मारायचं वाटलं तर मारणार, नाही तर मग नाही मारणार. विनाकारण आपले तणनाशकचे पैसे आहेत ते आपल्याला कामात येते, म्हणून आपण तणनाशक सहसा मारायचा विचार नाही यावर्षी. पण बघू, जर जास्त जर वाटला हे गवत आणखी पुन्हा जर निघाला तर मारावं लागणार आहे, आणि जर नाही निघाला तर काही आवश्यकता नाही मारायची. पण शक्यतो पाणी पाऊस जास्त असल्यामुळे ते निघणारच आहे. तर हा गवत लई बेकार आहे. हा हा म्हणजे असं आहे, त्याला आपण असं त्याला नाल्यात जरी टाकून दिलं उठून तरी तो जगून जातो. तो एवढा डेंजर गवत आहे मित्रांनो. तर ठिकठिकाणी एवढं गवत नाही आहे आणि ठिकठिकाणी लई गवत आहे, म्हणून आपण खुरपणीचे कामं सुरू केलेले आहे. हळू दमान जेवढं होईल तेवढं आपल्याकडनं रोजचं खुरपणे केलेलं चांगलं असतं. हे पाहू शकता, हे खुरपणी केलेलं आहे, किती भारी दिसतं आहे. आणि ते बी त्याच्यामुळं आपल्याला खुरपणी केलीच पाहिजे. खुरपणी झाली की लगेच खुरपणीला सुरुवात करून द्यायची, जेणेकरून आपल्याला एक एक कामं जे आहेत आपले ते पटापट झालं पाहिजे. कारण की रोजचे ते कामच आहे, कामं आपले कधी संपणार नाही, म्हणून आपण ते कामं संपण्याचा प्रयत्न करत आहे, पण ते काम संपणार नाही. म्हणून आपण रोजचे जे आपले काम आहेत खुरपायचे किंवा कोळपणीचे असतील लई काम आहे, म्हणजे भरपूर काम आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपले रोजचे काही कामं असतात मित्रांनो शेतकऱ्याचे, म्हणून आपल्याला रोजचं काम करावं लागणार आहे आणि मेहनत करावं लागणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि भेटू आपण याच असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.